कात्रज ते स्वारगेट हा प्रवास आता नागरिकांसाठी सुखकर होणार आहे, कारण की आता इथे एक नवीन मेट्रो लाईन टाकण्यात येणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस यावेळेस या कार्याला सुरुवात होणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. या कात्रज ते स्वारगेटच्या स- जो पूर्ण रेल मेट्रो लाईन जी आहे त्याच्यामध्ये पाच स्टेशन असणार होते. त्याच्यामध्ये कात्रज, बालाजीनगर, बिबेवाडी, पद्मावती आणि मार्केट यार्ड असे पाच स्टेशनचा समावेश आता करण्यात आला आहे. परंतु याच्या अगोदर ह्याच्यामध्ये दोन स्टेशन्स म्हणजे बालाजीनगर आणि बिबेवाडी हे स्टेशन्स नव्हते. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्तक्षेपानंतर बिबेवाडी आणि बालाजीनगरच्या मेट्रो स्टेशनच्या मेट्रो स्टेशनला परवानगी देण्यात आली होती. आता मेट्रो ही जी कन्सेप्ट आहे, महामेट्रोची ही जी कन्सेप्ट आहे, काही महिन्यांपूर्वी यांनी एक बोली लावली होती की आता हे जे कार्य करत हे जे नवीन मेट्रो स्टेशन जे होणार आहे, हे जे कार्याला प्रारंभ जो होणार आहे त्यासाठी मोठ्या मोठ्या कंपनींची कंपन्यांसोबत ह्या लो महामेट्रोने बोली लावली होती की हा जो टेंडर आहे कुठल्या कंपनीला मिळण्यात यावा. त्यानुसार आता आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार अदानी ग्रुपनी ह्या टेंडरची बाजी पटकावली आहे. म्हणजे हा टेंडर जो आहे तो अदानी ग्रुपला मिळालेला आहे. एक हजार सहाशे चव्वेचाळीस करोडचा हा टेंडर आहे आणि आता हा अदानी ग्रुपला मिळालेला आहे. आता लवकरच म्हणजेच डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून या कामाला म्हणजेच कात्रज ते स्वारगेट या मेट्रो लाईनला लवकरात लवकर कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. मेट्रो ही नेहमी नागरिकांच्या सुखसोयीसाठी आत्तापर्यंत तत्पर झालेली आहे. म्हणजे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती जेव्हा आपण बघितलं होतं, रात्री दोन वाजेपर्यंत महामेट्रोने नागरिकांची सेवा केली होती. मेट्रोच्या आत्तापर्यंत आपल्याला अशा कुठल्याही बातम्या आल्या नाहीत त्याच्यामध्ये मेट्रो कुठेतरी अचानकपणे बंद पडली किंवा नागरिकांना या गोष्टीचा त्रास झाला आहे. त्याच्यामुळे आता नागरिकांची हीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर जेव्हा कात्रज ते स्वारगेटची ही मेट्रो लाईन जेव्हा काढ काढण्यात येईल तेव्हा नागरिकांना कुठे ना कुठेतरी लवकरात लवकर सुविधा देखील मिळेल. कारण की बऱ्याच वेळेस असं होतं की जर तुम्हाला दुसरीकडे कुठं लांब जायचं म्हणलं तर बिबेवाडी, मार्केट यार्ड, पद्मावती आणि आजूबाजूच्या बालाजीनगरच्या जे परिसरामधले जी लोक आहेत त्यांना स्वारगेटला जाऊन मेट्रो धरावी लागत होती. परंतु आता तसं न होता पद्मावतीची लोक पद्मावतीची रेल्वे मेट्रो पकडतील, ब बिबेवाडीची बिबेवाडीची पकडतील, बालाजीनगरची बालाजीनगरच्या ह्याच्यामध्ये बसून स्वारगेटपर्यंत म्हणजे मेन स्टेशन जे आहे स्वारगेटपर्यंतचा प्रवास करण्यात येईल. आणि तिथनं पुढचा मेट्रोच्या ज्या लाईन्स आहेत जिथे जिथे नागरिकांना जायचं आहे त्यांना तिथे व्यवस्थितपणे सोयीस्करपणे जायची आता सोय महामेट्रोने केलेली आहे. या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका आणि अशाच विविध अपडेटसाठी पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.